तळा शहराच्या ऐतिहासिक पाणी पुरवठा योजनेचं भूमिपूजन ज्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी पार पडलं, ते राज्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा आशास्थान आदरणीय नामदार अजितदादा पवार साऱ्यांच्या वतीने ज्यांनी मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं ते आपल्या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याच्या महिला बालविकास खात्याचे मंत्री नामदार आदिती तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष मधुकरराव पाटील, आमदार अनिकेत, नगरीच्या प्रथम नागरिक माधुरीताई घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांतजी रोडे, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले माझे ज्येष्ठ सहकारी स्रोत राजनजी तांबे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी श्री रघुभाऊ मुंडे, श्रीयुत राकेश वडके, महेंद्र कसबजे, लीलाधर खातू, नगरपालिकेचे उपस्थित असलेले सर्वच विशेष समित्यांचे सभापती, नगरसेवक, नगरसेविका भगिनी, तालुक्याचे अध्यक्ष पक्षाचे श्रीयुत नाना भौड, महिलांच्या अध्यक्षा जान्हवी शिंदे, आमच्या युवतीचे संघटक दळवी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच पक्षाचे नेते मंडळी, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये जमलेल्या माझ्या तमाम तळेवासीय बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, ऐतिहासिक असलेल्या तळा शहराच्या परिसरामध्ये आज साडेतेरा चौदा कोटी रुपयाच्या पिण्याच्या पाण्याचं भूमिपूजन या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्याचा मला मनापासूनचं समाधान या ठिकाणी होत आहे. दादा, एकेकाळचा हा एकत्रित माणगाव तालुका दमा तळेगावकर दादासाहेब देशमुख यांनी या मतदारसंघाचं डबल मेंबर कॉन्स्टिट्युन्सी दादा त्या कालावधीमध्ये होती. श्रीवर्धन आणि माणगाव मतदारसंघामधून दोन आमदार त्या कालावधीमध्ये निर्वाचित व्हायचे आणि डबल मेंबर कॉन्स्टिट्युन्सीच्या माध्यमातून हा संबंध असलेला माणगाव किंवा श्रीवर्धनचा परिसर त्या कालावधीमध्ये काम त्या ठिकाणी करत होता. सदुसष्ट सालामध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली, माणगाव मतदारसंघ तयार झाला. त्या वेळेला त्यावेळेपासून या मतदारसंघाचं अस्तित्व वेगळं त्या ठिकाणी राहिलं. मला या गोष्टीचा खचितच दादा अभिमान वाटतो आहे की पंच्याऐंशी साली या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची संधी अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या कालावधीमध्ये मला मिळाली, परंतु दुर्दैवाने त्यावेळेला मला यश काय मिळू शकलं नाही. नव्वदला सुद्धा उमेदवारी नाकारण्यात आली, परंतु ब्याण्णवला जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्याच्यानंतर या सगळ्या मतदारसंघामध्ये लोकोपयोगी कामं करण्याच्या दृष्टिकोनातून मला त्या कालावधीमध्ये संधी उपलब्ध झाली.
खरं माझा आणि आपला परिचय त्याच कालावधीमध्ये झाला. आपण एकोणीसशे एक्क्याण्णव सालामध्ये प्रचंड मताधिक्याने अतिशय अल्प अल्प वयाचे असताना सुद्धा, कमी वयाचे असताना, तरुण वयामध्ये देशामध्ये राजीव गांधींच्या नंतर सर्वाधिक मताधिक्य कोणाला मिळालं तर ते अजितदादा आपल्याला मिळालं. त्याचा आज आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करू इच्छितो. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये आदरणीय पवारसाहेब केंद्रामध्ये मंत्री झाले आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आपला फलोत्पादन खात्याचा समावेश मंत्री राज्यमंत्री म्हणून समावेश झाला. त्यावेळेला जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून आपल्याशी पहिल्यांदा संवाद करण्याची संधी मिळाली. राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेल्या या सगळ्या प्रश्नाची जाण असलेलं तुमच्यासारखं तरुण नेतृत्व, माझ्यासारखा तरुण कार्यकर्ता आपल्या नेतृत्वाकडे त्या कालावधीमध्ये सहजगत्या आकर्षित झाला आणि त्याच्यातून या सगळ्या महाराष्ट्रातल्या जडणघडणीची सुरुवात तरुण वयामध्ये आपल्या मार्फत त्या ठिकाणी करतात. पंच्याण्णवला मला विधानसभेची उमेदवारी मिळाली. त्यावेळेला या सगळ्या परिसराने माझ्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी केली. पण नव्याण्णवला ज्या वेळेला गेले अनेक वर्ष या तळा तालुक्याची मागणी त्या कालावधीमध्ये होती. नारायणराव राणे राज्याचे मुख्यमंत्री असताना अखेरच्या टप्प्यामध्ये तालुक्याची निर्मिती करण्याचा निर्णय राणे साहेबांनी त्या कालावधीमध्ये घेतला. मी त्यावेळेला या मतदारसंघाचा दादा नेतृत्व करत होतो. राणे साहेबांचे आणि माझे जिव्हाळ्याचे संबंध त्या कालावधीमध्ये होते. अनेक वर्षापासून प्रतीक्षित असलेल्या तळा तालुक्याच्या मागणीला एक आमदार या नात्याने मी त्यावेळेला जो पाठपुरावा केला त्याचं यश आलं आणि नव्याण्णव साली राज्यामध्ये जवळपास सत्तर ऐंशी तालुके निर्माण होत असतानाच माझ्या तळा तालुक्याची निर्मिती सुद्धा त्या कालावधीमध्ये झाली. नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाला, मी दुसऱ्यांदा निवडून गेलो आणि त्याच्यानंतरचा या कालखंडातला गेला पंचवीस वर्षाचा प्रवास जर का आपण निश्चितपणाने अनुभवला, तळेकर या ठिकाणी या साऱ्या गोष्टीची साक्ष निश्चितपणे देतील की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नव्या निर्माण झालेल्या तालुक्यामध्ये पहिल्या पाच तालुक्यामध्ये माझा तळा तालुका आहे, याचा आज आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू शकतो. शिक्षण असेल, पायाभूत सुविधा असतील, पिण्याच्या पाण्याच्या ग्रामीण भागातल्या योजना असतील, दुर्गम डोंगराळ म्हणून म्हणवलेल्या या तालुक्यामध्ये सर्वंकषपैचा विचार करण्याचे, विकास करण्याच्या दृष्टिकोनातून सामुदायिक शक्तीच्या बळावरती आम्ही त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने काम करू शकतो. मला आठवतं मी जिल्हा परिषद अध्यक्ष होतो. मला असं वाटतं कदाचित मंगेश शेठ तुम्ही त्यावेळेला सरपंच असाल, ज्याचा उल्लेख मगाशी या ठिकाणी करण्यामध्ये आला. एका बोरवेलवरून या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना राबवली जात होती, पण अध्यक्ष या नात्याने त्या कालावधीमध्ये काम केलं. पहिल्यांदा पहिल्या टप्प्यामध्ये कदाचित प्रद्युम्नांना माहिती नसेल कारण ते ग्रामीण भागातले कार्यकर्ते आहेत, पण पहिल्यांदा तुम्हाला माहिती आहे कारण तुम्ही त्याला माझे सहकार्य होता. नंतर थोडासा बदल इकडे तिकडे होत गेला, पण आपण सगळ्यांनी मिळून सामुदायिकरित्या त्या गोष्टीकडे प्रयत्न केले आणि या तळा शहराच्यासाठी पहिल्यांदा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पाण्याची योजना मंजूर झाली. नंतर आमच्या बहिणी त्या ठिकाणी जिल्हा परिषद निर्वाचित झाल्या, त्यावेळेला सुद्धा पाण्याच्या योजनेचा दुसरा टप्पा आपण त्या ठिकाणी करण्यामध्ये यशस्वी झालो. या गावाला एक महत्त्वाचं ऐतिहासिक स्थान आहे. दादा, तुम्ही मगाशी आदितीला विचारलं की हा गड कुठला, हा तळागड आहे. टेहळणी गड म्हणून म्हटला जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना जंजिरा किल्ल्यावरती अनेक वेळा आक्रमण करण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांनी केला, छत्रपती संभाजीराजांनी केला. अनेक वेळा या सगळ्या परिसरातून त्यावेळेला त्यांचं जाणं येणं त्या कालावधीमध्ये होतं. आणि तळ्याच्या या भूमीला एक ऐतिहासिक पैचा वारसा आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये या सगळ्या परिसराचं नेतृत्व करत असतानाच ग्रामीण भागातल्या विविध विकासाच्या कामाला आम्ही चालना आणि शक्ती दिली. नव्याण्णव सालापासून पंचायत समिती निर्माण झाली आणि नव्याण्णव सालापासून ते आजपर्यंत तळा तालुक्यातल्या जनतेने सतत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या तालुक्यामध्ये सेवा करण्याची संधी दिली. म्हणून सलग गेल्या चार वेळेला सुद्धा पंचायत समितीच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी नेतृत्व करू शकलो. हा पक्ष प्रश्न पक्षाचा नाही, समाजाच्या विविध प्रश्नांची उकल करत असताना लोकांचा पाठिंबा पूर्णपणाने त्या ठिकाणी मिळाला. शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता मनामध्ये ठेवत धर्मनिरपेक्ष विचाराला ताकद आणि शक्ती देण्याचा प्रयत्न केला तर लोकांचं पाठबळ फळवर मोठ्या प्रमाणावरती मिळतं, हे या तालुक्याच्या माध्यमातून सुद्धा मला पाहायला मिळालं. दादा नव्वद साली ज्यावेळेला उमेदवारी नाकारली गेली त्यावेळेलाच या तालु तालुक्यामध्ये माणगाव तालुक्यातल्या सगळ्या सहकाऱ्यांनी, प्रमुख नेत्यांनी, जे माळुंगे साहेबांचे आणि तटकरे साहेबांचे सहकार्य होते, त्यांनी पिटसेला त्यावेळेला बैठक घेतली होती. कदाचित तांबेंना आठवत असेल तो क्षण, एलवेना कदाचित आठवत असेल. त्या कालावधीमधले काही सहकार्य आज हयात नाहीत. त्यावेळेला सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पाठबळ या तळा तालुक्याने मोठ्या प्रमाणावरती दिलं होतं. आज अनेक वर्षाचं स्वप्न त्या ठिकाणी साकारलं जात आहे. पिण्याच्या पाण्याची योजना सर्वंकषपैकी करावी, नगरपंचायती कशा पद्धतीने निर्माण झाल्या. राज्यामध्ये ज्यावेळेला लोकशाही आघाडीचं सरकार होतं दादा, त्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते, आपण उपमुख्यमंत्री होतात, मी त्यावेळेला रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो आणि राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी अनेक ठिकाणी ग्रामपंचायती होत्या. त्या तालुक्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी असलेल्या ग्रामपंचायती लोकसंख्येने जरी कमी असल्या तरी शहराचा कालबद्ध पद्धतीने विकास झाला पाहिजे असं धोरण त्या कालावधीमध्ये घेतलं गेलं आणि त्याच्यातून नगरपंचायती अस्तित्वात आल्या. श्रीवर्धन मतदारसंघामध्ये तळा असेल, म्हसळा असेल, माणगाव असेल या नगरपंचायती अस्तित्वात आल्या. त्यामुळे शहर आणि शहराला विविध विकासाच्या कामाच्या दृष्टिकोनातून आपल्याला गती त्या ठिकाणी देता आली. एक बाब खरी आहे, आजही तळा असेल, श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, ग्रामीण भागामधून दादा स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणावरती झाले. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर ज्या वेळेला राज्य सरकारने करायचं ठरवलं होतं, भारत सरकारने करायचं ठरवलं होतं, त्यावेळेला माणगावसह इंदापूर विभाग असेल, निजामपूर विभाग असेल, तळा तालुक्यामध्ये तशापैकीचं दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर व्हावा अशापैकीची भूमिका त्यावेळेला घेतली गेली होती. मी आता पालकमंत्री होतो, स्वाभाविकपणाने या तालुक्यामध्ये सुद्धा दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरच्या मार्फत काही जमिनी संपादित केल्या जाणार होत्या. पण त्यावेळेला राजकीय भूमिका खूप वेगळी होती. व्यासपीठावरती बसलेला कोणी वेगळं त्या कालावधीमध्ये मानून घेऊ नये. मी या ठिकाणी दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर आणतोय याला एक प्रचंड विरोध त्यावेळेला झाला. उद्धव ठाकरेंनी त्यावेळेला माणगावला सभा घेतली आणि त्याच्यावरती खूप टीका टिप्पणी त्या कालावधीमध्ये झाली. नंतरच्या कालावधीमध्ये दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर या तालुक्यातला रद्द झाला. आज याचा उल्लेख आपल्यापैकी सहकार्याने या ठिकाणी मांडला की रोजगाराचे वेगवेगळे प्रश्न त्या निमित्ताने निर्माण होतात. दादा, जशी घारापुरीची एलिफंटाची ऐतिहासिक लेणी आहे तशी माझ्या या तळा तालुक्यामध्ये बौद्धकालीन असलेली कुड्याच्या परिसरामध्ये एक ऐतिहासिक स्वरूपाची लेणी त्या ठिकाणी आहे. अतिशय सुरेख पद्धतीची लेणी त्या ठिकाणी बाराव्याच्या शतकातली त्या ठिकाणी आहे. त्या सगळ्या परिसराचा विकास करण्यासाठी मी आणि मंत्री असताना प्रयत्न झाले, पण आधी तिचं नशीब किंवा तिच्या ललाटी लिहिलं होतं की ती ज्या ज्या वेळेला राज्याच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पर्यटन खात्याची मंत्री झाली त्याच्यातून पाच कोटी रुपयाचा निधी त्यावेळेला मंजूर झाला, मध्ये स्थगिती मिळाली, सरकारमध्ये आपण सहभागी झालो आणि आता ती स्थगिती उठली आणि कुड्याच्या ऐतिहासिक लेणीचं काम सुद्धा त्या ठिकाणी सुरू झालेलं पाहायला मिळू शकतं. द्रोणागिरीचा पर्वत या सगळ्या परिसरामध्ये, इथे सुद्धा गिरणा मालाडाच्या परिसरामध्ये आज त्या ठिकाणी पाच कोटी रुपयाचा निधी मिळून ते एक ऐतिहासिक असं पर्यटनाचं क्षण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. सर्वांकष पैसा विकास होत असतानाच या तालुक्यातल्या रोजगाराच्या वरती मात करण्याच्या दृष्टीकोनातून काही जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी होत आहे. एका बाजूला पायाभूत सुविधा निर्माण करणं, मी ज्यावेळेला आमदार झालो त्याला या तालुक्यामध्ये ज्युनियर कॉलेज नव्हतं, या तालुक्यामध्ये मर्यादित माध्यमिक शाळा त्या कालावधीमध्ये होत्या, त्या माध्यमिक शाळांच्यासाठी सुद्धा प्रयत्न करता आले. हा सगळा शिक्षणाचा विभाग माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या ताब्यामध्ये होता, माणगाव तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या ताब्यामध्ये होता. मी दादा त्याच्या कामामध्ये पुढाकार घेतला, त्याने विभाग शिक्षण प्रसारक मंडळाच्या कडे हा कारभार त्यावेळेला सोपवण्यात आला आणि त्याच्यातून आज ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, वेदकांच्या मार्फत सुरू झालेल्या तंत्र शिक्षणाची वेगवेगळी दालनं असतील, ही सगळी दालनं या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या दृष्टिकोनातून उपलब्ध करण्याचं काम गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये सातत्याने आम्हाला करता आलं. आज या पाण्याच्या योजनेचं भूमिपूजन होत आहे, आम्हाला आनंद आहे. सर्वांनीच पाठपुरावा केला. आमच्या माही त्याला नगराध्यक्ष होत्या, त्यांनी सतत आदितीकडे संपर्कही केला होता. जलसंपदाच्या खात्याच्याकडे या वावे धरणातून परवानगी मिळण्याच्यासाठी सतत प्रयत्नाची पराकाष्ठा सर्वांना त्या ठिकाणी करावी लागली, त्याच्यातून ती प-, मान्यता त्या कालावधीमध्ये मिळाली. राज्यामध्ये आपण सगळे सत्तेवरती होतो, त्या कालावधीमध्ये पहिल्यांदा जलसंपदा विभागाची पाण्याची परवानगी मिळाल्याशिवाय स्तोत्र जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत पाण्याच्या योजनेला मंजुरी त्या ठिकाणी मिळू शकत नाही. सामुदायिक प्रयत्नाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अशा वेळेचं काम निश्चितपणाने होतं. योजना ज्यावेळेला अंतिम टप्प्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच्याकडे गेली, मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, माझे आणि एकनाथरावांचे सुद्धा जिव्हाळ्याचे संबंध अनेक वर्षापासून आहेत. दोन हजार चार सालामध्ये एकनाथराव ज्यावेळेला पहिल्यांदा विधिमंडळामध्ये निवडून आले त्यावेळेला कोयनेच्या प्रकल्प कांते त्या भागातील आहे. या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला बैठका घेतला त्यावेळेला सुद्धा शिंदे साहेबांचा या प्रश्नाच्यासाठी सतत त्यांचा संपर्क असायचा. देवेंद्रचे जवळ ते सुद्धा ज्यावेळेला नागपूरचे महापौर होते तेव्हापासून तो संबंध आला. अनेक वर्ष गेले, पंचवीस वर्ष राज्याच्या सत्तेच्या राजकारणामध्ये दादा आपल्यामुळे पक्षामुळे काम करण्याची संधी मिळाली असल्यामुळे कोणाचंही सरकार असलं तरी सुद्धा विकासाच्या कामाला आम्ही कधी मागे राहिलो नाही. दोन हजार चौदामध्ये देवेंद्रजीचं सरकार आलं, त्या दोन हजार चौदा ते एकोणीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा माझ्या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही असं कधी होऊ शकलं नाही. प्रबळ राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावरती मी सत्तेवरती असताना ज्यांच्याशी जवळकीचे संबंध आम्ही प्रस्थापित केले त्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला यश निश्चितपणाने मिळालं. त्याच्यामध्ये तुमचं योगदान दादा खूप मोठ्या प्रमाणावरती राहिलं, त्याचा आज आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छितो आहे. आज रवी मुंडे व्यासपीठावरती उपस्थित आहेत.
दोन हजार चौदाला त्यांची आणि आमची कडवी लढत झाली. थोड्याशा मताने का होईना पण आम्ही विजयी झालो. आता विजयी झालेली माणसं कुठे गेली असतील ती मला त्याची काय पर्वा नाही, पण आज तुम्ही आमच्यासोबत आहात. जमेची आणि बेरजेची बाजू त्या ठिकाणी. आज दादांचा एकत्रितपणाने या ठिकाणी स्वागत करत असताना शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, माझा मूळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहेच, सर्वांनी मिळून सामुदायिकरित्या रायगडच्या इतिहासात पहिल्या प्रथम महायुतीचं जर काय स्वागत कोणाचं होत आहे तर दादा तुमचं होत आहे, याचा मी आज मनस्वीपणाचा समाधान या ठिकाणी व्यक्त करतोय. माझ्या या दोन्ही पक्षाच्या सहकार्यांचा सुद्धा मी आभार मानतो. राजकारणामध्ये वावरत असताना निवडणुका येतात जातात, कवित्व उरत राहत असतं, पण सामाजिक अभिसरणासाठी आपण घेतलेले निर्णय योग्य पद्धतीने करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्नांची पराकाष्ठा त्या ठिकाणी करावी लागत असते. आणि म्हणूनच या वेळेला ज्या वेळेला नगरपंचायतीच्या विशेष समित्यांच्या निवड झाली त्यावेळेला दोन दिवस आधीच तुम्ही पण इथं व्यासपीठ होत्यात, मी स्वतः निरोप दिला पक्षाचा प्रमुख म्हणून चंद्रकांत रोडेंना की ह्यांनाही सत्तेमध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे, कारण ज्यावेळेला राज्यामध्ये आम्ही सत्तेमध्ये असतो त्याला गाव पातळीवरती तालुका स्तरावरती सुद्धा आम्ही एकत्रित येणं ही काळाची गरज आहे. कारण महायुती म्हणून ज्यावेळेला आम्ही निवडणुकीला सामोरं जात असतो, महायुतीचं सरकार ज्यावेळेला राज्यामध्ये काम करत असतं त्यावेळेला या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आपण एकत्रितपणे राहणं ही काळाची गरज त्या ठिकाणी. निर्णय घेतला आम्ही एन डी एमध्ये सहभागी होण्याचा, निर्णय घेतला आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी होण्याचा, जाणीवपूर्वक निर्णय घेतला. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश जगाच्या पाठीवरती विकसित राष्ट्राच्या मालिकेमध्ये त्या ठिकाणी बसतो आहे. महाराष्ट्राला सुद्धा जर का अधिक गतिमान करायचं असेल तर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिशा दिली. बहुजनांच्या हिताच्या दृष्टिकोनातून सत्तेमध्ये सत्तेचा उपभोगण्यापेक्षा लोकांच्या सेवेसाठी सत्ता त्या ठिकाणी असली पाहिजे, हा बहु चव्हाण साहेबांचा विचार दादा तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या त्या ठिकाणी घेतला गेला. राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाल्याच्यानंतर शेकडो कोटी रुपयाचा निधी आज जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आणण्यामध्ये आम्हाला सर्वांना सामुदायिकरित्या यश मिळालं, त्याचा आज आवर्जून उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करू इच्छित आहे. नगरपंचायतीची इमारत व्हायलाच पाहिजे. प्रशासकीय इमारत ज्या कालावधीमध्ये झाली त्याला दादा मी नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो, महसूल मंत्री त्यावेळेला अशोक चव्हाण होते, त्यांनी त्यांच्या नगरपालिकेला काही निधी मागितला, त्याच्या मोबदल्यात मी तळ्याची प्रशासकीय वास्तू त्यावेळेला मागितली, ती प्रशासकीय वास्तूसुद्धा इथं उभी राहिली. विजयसिंग मोहिते पाटील ग्रामविकास खात्याचे मंत्री होते, त्यांच्यामार्फत पंचायत समितीची इमारत त्या ठिकाणी उभी राहिली. विमलताई मुंदडा होत्या त्यावेळेला ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीची मागणी केली, ते या ठिकाणी उभं राहिलं. या गावात तालुक्यातल्या पायाभूत सुविधांसाठी जे जे काय करण्यासारखं शक्य होतं ते करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. पण या तालुक्याने फार मोठ्या प्रमाणावरती ताकद माझ्या पाठीमागे उभी केली. मला आठवतं दोन हजार नऊची माझी निवडणूक माझ्या आयुष्यातली कसोटीची निवडणूक होती. त्यावेळेला माझ्या रोहा तालुक्याच्या बरोबरीने किंवा काकणभर सरस माझ्या तळा तालुक्याने मला मताधिक्य दिलं होतं, त्याचाही नम्रतापूर्वक उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी करू इच्छित आहे. शेवटी जनमानसामध्ये काम करत असताना लोकांचे प्रश्न सोडण्याची बांधिलकी घेत आपण काम करण्याचा प्रयत्न केला गेला तर त्याच्यातून एक चांगलं बळ त्या ठिकाणी मिळू शकत आहे. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा महाराष्ट्रातून महायुतीचे अधिकाधिक खासदार त्या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचे आहेत. देशामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली अधिक कणखरपणाने काम करायचे आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघराज्याची कल्पना दिली, त्याच्यातून केंद्र आणि राज्य सरकार एका विचाराचं सरकार त्या ठिकाणी असेल तर राज्याच्या प्रगतीला अधिक गती त्या ठिकाणी मिळू शकते आहे. आणि तुमच्या कर्तबगार नेतृत्वाच्यामुळे महाराष्ट्राचं गतिमान सरकार स्थिर होतच, पण अधिक गतिमान त्या ठिकाणी झालं आणि त्याच्यातून सर्वांकष पैचा विचार विकास निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतोय. आज सर्वजण आपल्या भाषणाची आतुरतेने या ठिकाणी वाट पाहत आहेत, पण पुन्हा एकदा या भागाचा लोकसभा सदस्य म्हणून आपलं मी मनापासून या ठिकाणी आभारी मानतो. आणि उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सागरी महामार्ग असेल, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे असेल, एकेकाळी अंतुले साहेबांनी ते स्वप्न पाहिलेलं होतं, आमच्या पूर्वजांनी आमच्या इथल्या माजी प्रतिनिधी सुद्धा ते स्वप्न पाहिलेलं होतं. या साऱ्या स्वप्नांची पूर्तता करण्याच्या दृष्टीकोनातून आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी यशस्वी होऊ. आज तळा तालुक्यामध्ये कुठूनही येणारे सगळे रस्ते चांगले झालेत. इंदापूरचा रस्ता असेल तो थेट मांदाडपर्यंत झाला, मांदाडपासून पुढे मसायापर्यंत रस्ता आदितीने यावेळेला दादा हॅममध्ये घेतला. अलिबागवरून इथून मधला रस्ता जातो तो साईला आमचे पाटील आलेत, तिथून कणगरला लिपणी वावायला जातो तो रस्ता सुद्धा हॅममध्ये आहे. त्याही रस्त्याचं काम त्या ठिकाणी उद्याच्या भवितव्याच्या कालामध्ये होईल. आणि खरोली पाट्यापासून गुलगुलेच्या उसरपर्यंत येणारा रस्ता जो तळेगाववरून इथपर्यंत येतो त्या रस्त्याच्या कामाचा सुद्धा गती त्या ठिकाणी मिळालेली आहे. सर्वंकष पैचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून बांधिलकी ज्याला आम्ही घेतो त्याला रोजगारावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टी आपल्याला करता येतील. दादा, तुम्ही राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एकमेव महिला मंत्री आहे, ती म्हणजे या श्रीवर्धन माणगाव तळा रोह्याची आमदार असलेली आदिती त्या ठिकाणी मंत्री आहे. म्हणूनच आदिती तू दादा बोलतीलच, पण या सगळ्या महिला बचत गटाच्या मार्फत एक वेगळं जाळा निर्माण करण्याचा प्रयत्न सामुदायिकरित्या त्या ठिकाणी करूया. आज तळा शहरामधले सगळे नगरसेवक उपस्थित आहेत. आपण सर्वांनी मिळूनच आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा. विकासाच्या बाबतीमध्ये कुठलाही पैसा तळ्याला काय कमी पडणार नाही या दृष्टिकोनातून आपण प्रयत्नाची पराकाष्ठा करूया, एवढंच या ठिकाणी यानंतर सांगतो. या तालुक्यातला शेतकरी जागृत आहे. मध्ये आंब्याचं पीक विमा मिळालं नाही म्हणून आमचा चंद्रकांत राऊत, चंद्रकांत कैलास पायगुडे, बाकीचे आरडे या सगळ्यांनी उपोषण केलं. धनंजय मुंडेंनी ते उपोषण सोडवलं, पण त्यांनी जो शब्द दिला आठ दिवसाच्या आत विमा कंपनीच्याकडनं परतावा मिळेल, तो परतावा शंभर टक्के मिळाला. म्हणूनच त्या गिरणा मालाटाची असलेली चव असलेली चवळी तुम्हाला या ठिकाणी शेतकरी वर्ग देऊ शकला. पुन्हा एकदा शेतकरी वर्ग शेतीकडे प्रगती दृष्टिकोनातून वळतो आहे. आणि याच गिरणाच्या परिसरामध्ये धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यावेळेला आदिती राज्यमंत्री होती, त्यावेळेला तिने प्रयत्न केला आणि गिरणा मालाडाच्या परिसरामध्ये खार भूमीवरती असलेलं कसलं केंद्र आदिती आहे, कृषी संशोधन केंद्र आज त्या सगळ्या परिसरामध्ये होणार आहे. दादा एकच मागणी करतो, जाहीररित्या येलवे साहेब थांबा, एकच मागणी या ठिकाणी करतो दादा. रोहा तालुक्यातला हाळगाव आणि या बाजूला गिरणा नानवली मालठी आहे, त्या खाडीवरच्या पूल, आज अनेक पूल आपण घेतात, तो खाडीवरचा पूल दहा वीस कोटीचा होऊ शकेल. तो ते जर का पूल त्या ठिकाणी झाला, कारण आज अनेक पुलाची बांधकामं त्या ठिकाणी होत आहेत, त्याचा खूप चांगला परिणाम म्हणजे उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये या सगळ्या परिसरासाठी होईल, एवढीच मागणी या ठिकाणी करतो. प्रचंड संख्येने आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात. एक महायुतीची ताकद आज या ठिकाणी आपण दाखवण्यामध्ये यशस्वी झालो. याच पद्धतीने पुढच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण मिळून आपल्या जिल्ह्याला, आपल्या राज्याला, आपल्या मतदारसंघाला पुढे नेण्याच्या दृष्टीने काम करूया अशी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.